सगळ्यांना. सर नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी महत्वाची आनंदाची गुड न्यूज आलेली आहे. अतिशय महत्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणीच्या पैशाच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्वाची अपडेट. सर नमस्कार, माझा आवाज येतोय? कमेंट करा पटकन. चला, आवाज येतोय का? चलो ठीक आहे. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये अत्यंत महत्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी महत्वाची अपडेट. आता या अपडेट मध्ये काय आहे ते पाहणं अत्यंत गरजेचं आहे. पंधराशे रुपये येणार आहे, कोणकोणत्या महिलांच्या खात्यात येणार आहे, तर सगळे डिझाईन सगळी माहिती बघा. चलो ठीक आहे. चला, आता आवाज येतोय की कमेंट करा. चला, का थोडा काय टेक्निकल इश्यू झालेला आहे, आवाज येतो मला? हॅलो हॅलो, आवाज येतोय? चला कमेंट करून द्या पटकन. चला एक सेकंद. चला एक सेकंद एक सेकंद एक सेकंद. चलो तर आवाज ओके, ठीक आहे. चला चला कमेंट करा एकदम पटकन दिशी, एक सेकंद वेट कर. चला चला इथे कमेंट करता उद्या काय आहे सगळ्यांना आहे. चलो ठीक आहे. बघा, लाडकी बहीण योजना शेवटचे पाच दिवस बाकी आहेत. शेवटचे पाच दिवस तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. सगळ्या महिलांच्या खात्यात. चला हाय हाय, चला ओके ओके. चलो माझा आवाज येतोय? कमेंट करा पटकन दिशी. तर रुपाली चला सगळ्यांचे येतो, काळजी करू नका.
चला पुढचं आहे. ओके, हा बघा शेवटचे तुमच्याकडे पाच दिवस राहिले आहेत. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे. ज्यांना नव्हते आले त्या महिलांना येणार त्या ते पण सांगतोय. आता पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, सगळ्या महिलांची सुरू आहे. शेवटचे पाच दिवस तुमच्याकडे आहे. शेवटचे पाच दिवस आहेत तुमच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये जमा होणार. कोणत्या महिलांना? सरसकट सगळ्या महिलांना, सरसकट ज्यांना तेरा आलेला आहे अशा सगळ्याच महिला, तेरा हप्ता आलेल्या सरसकट सगळ्या महिलांना हा चौदा हप्ता पंधराशे रुपये खात्यामध्ये वितरित होणार आहे सगळ्याच महिलांच्या. काय अपडेट आहे? चला प्रिया आहेत, ओके चलो प्रियाबाई, सगळ्या हा चौदावा हप्ता सगळ्याच महिलांना येणार आहे. ज्या महिलांना तेरावा हप्ता आला अशा ज्या कुठल्या महिला असतील तर सगळ्या सगळ्या महिलांना चौदाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये येणार आहे. पडताळणी प्रक्रिया झाली असेल तरीही अजून रिपोर्ट केलेला नाही पडताळणी प्रक्रियेचा. हो, गुड न्यूज आहे सगळ्यांसाठी, गुड न्यूज आहे, काळजी करू नका. हे बघा कालसाठी आता हे मुद्दे तुमच्या पडताळणीमध्ये असणार आहे, हे मुद्दे सगळ्यांच्या पडताळणीमध्ये असणार आहे. तत्पूर्वी पाच दिवस आहे शेवटचे, पाच तारखेपर्यंत पैसे जमा होतील. शक्यता आहे तुम्हाला पाच म्हणजे पाच तारखेला पैसे जमा होणार आहे. उद्यापासून एक सप्टेंबर आहे, एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर, चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबर पाचव्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे येतील. शेवटचे पाच दिवस त्यामुळे सगळ्या सगळ्यांना येणार आहे. न्यूज गुड न्यूज आहे की कुठल्याच महिलांना चौदाव्या हप्त्यासाठी अपात्र केलं जाणार नाही. सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे, सरसकट सगळ्याच महिला. आणि पडताळणीमध्ये हे जे मुद्दे आहेत हे जरी मुद्दे पूर्ण जरी असतील हरकत नाहीये. तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेतात, यावेळेस जर चार महिला असतील, पाच असतील, सहा असतील, किती असू द्या, काय प्रॉब्लेम नाहीये. चौदा हप्ता सगळ्या महिला घेणार, चौदा हप्ता सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात येणार आहे. हा चौदा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये सगळ्याच महिलांना येणार आहे, सगळ्या जेवढ्या महिला आहेत तेवढ्या सगळ्या. पण कोणत्या ज्यांना ऑलरेडी तेरा हप्ता मिळाला अशाच महिलांना येणार आहे. जे काय मागचे हप्ते आले नाहीये तुमचे, सध्या तर तुम्हाला चौदा हप्ता येणं शक्यता खूप कमी आहे. कशामुळं? कारण पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये, तुमचा रिपोर्ट पूर्णपणे अजून समोर गेलेला नाहीये. ज्यावेळेस रिपोर्ट तुमचा पूर्णपणे समोर जाईल त्यानंतर तुमची प्रोसेस असणार आहे. पण सध्याच्याला ज्या महिलांना तेरा हप्ता आला होता अशा सरसकट सगळ्याच महिलांच्या खात्यात एक दोन कोटी सदतीस लाख महिला असतील, त्या दोन कोटी सदतीस लाख महिलांच्या खात्यामध्ये चौदाव्या हप्त्याचे पैसे वितरित होतील पाच तारखेला, पाच सप्टेंबर या दिवशी तुमच्या खात्यात पैशाचं वितरण होईल.
पहिलं आता उत्पन्न तुमचं एक अडीच लाखापेक्षा कमी आहे तरी पैसे आले. चला आवाज खराब येतोय का? एक पुन्हा एकदा चला, पुन्हा एकदा चेक. थोडा आवाजाचा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, हरकत नाही. समजा हे तुम्हाला दिसतंय सरळ सरळ बघा, कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत? दोन महिला घेत आहेत, तीन महिला घेत आहेत, चार महिला घेत आहेत, पाच महिला. जर तो अजून पडताळणी झाली नाही किंवा झाली जरी असेल तर तुम्हाला लगेच अपात्र केलं जाणार नाही किंवा लगेच तुम्हाला पात्र केलं जाणार नाही. जी प्रोसेस असते ती प्रोसेस झाल्यानंतर तो ऑनलाईन डेटा कव्हर केला जातो आणि मग पुढे पाठवलं जातो. त्याला वेळ आहे. तर तरी सुद्धा सगळ्यांना चौदा हप्ता येईल. तर अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न ज्या महिलांना आहे तर यांना सुद्धा सध्याच्याला चौदा हप्ता येणार. त्याच्यानंतरच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला तुमचे हप्ते येणार नाही. पिवळा रेशन कार्ड केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, परंतु लाभ घेणाऱ्या महिला त्यांच्या घरामध्ये किती आहेत त्याच्यावर सुद्धा हा हप्ता तुमचा डिपेंड असणार. चला ठीक आहे. त्यानंतर वयवर्ष एकवीस पूर्ण झालेल्या ज्या कुठल्या महिला असतील त्यांचा वयवर्ष एकवीस पूर्ण झालेला आहे किंवा आणि एक पासष्ट ज्यावेळेस फॉर्म भरला होता त्यावेळेस त्यांचं वयवर्ष एकवीस पूर्ण नव्हतं आणि पासष्ट पूर्ण झालेलं होतं, अशा महिलांना सुद्धा सध्याच्या घडीला ते लाडकी बहिणीचा लाभ घेत असेल तरी काळजी करू नका. हा चौदा हप्ता आल्याच्या नंतर पण तुम्ही अपात्र होतील, पण सध्याच्याला चौदा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित होईल. त्यानंतर एक चार चाकी वाहन असेल तरी आणि तुम्ही सरकारी नोकरी तुमच्या घरातील कोणी कुटुंबातील तरी सध्याच्याला आहे आणि पडताळणी प्रक्रिया झाल्याच्या नंतर मग तुमच्या जे काही पैसे तुम्हाला येणार आहे त्या पैशाचं वितरण होणार नाही. पडताळणी सध्या सुरू आहे, ती पडताळणी झाल्याच्या नंतर बघा पडताळणी ही पूर्ण होणार आहे. ज्या दिवशी ती पूर्ण होईल, पूर्ण झाल्याच्या नंतर मग ज्या महिला अपात्र असणार आहेत किंवा अपात्र सध्या केलेल्या आहेत, ज्या सव्वीस लाख महिला आहेत ज्या अपात्र केलेल्या आहेत त्या महिला आणि ज्या सध्या पात्र आहेत, सध्या पात्र आहेत परंतु त्या अपात्र होतील, अतिशय न बसता त्यांनी लाभ घेतलेला आहे, तर या महिला अपात्र असतील परंतु पात्र आहेत, काही कारणामुळे ते अपात्र झाल्या, त्या महिला पात्र होतील. आणि या महिला ज्या पात्र आहेत काही कारणामुळे त्या ऑलरेडी अपात्र परंतु पडताळणी झाली नव्हती म्हणून त्यांना लाभ मिळत होता, या महिलांना लाभ मिळणार नाही. ही प्रक्रिया पूर्ण झाल्याच्यानंतर पूर्ण सप्टेंबर जो महिना आहे हा पूर्ण सप्टेंबर महिना त्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि मग शक्यतो सप्टेंबर महिन्याचे पैसे जे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळतील साधारणतः पाच ऑक्टोबर पर्यंत, आणि मग ज्या महिलांना चौदा हप्ता आला नाहीये म्हणजे अशा महिलांना मग या ऑक्टोबरला चौदा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरण होईल. सध्याच्याला चौदा हप्ता या इतर महिलांना येणार नाहीये. ज्यांना चौदावा तेरावा आला असेल सर सगळे सगळ्या महिलांच्या खात्यात त्याचं वितरण होईल. ठीक आहे, सर आवाज येतोय काय? परत कमेंट करून द्या. एक जणांची कमेंट आहे, आवाज येत नाही व्यवस्थित. चला एक कमेंट करून द्या, लाईक करून द्या, पटकन कमेंट करा सगळ्यांनी. तर आवाज येतोय कमेंट करून द्या पटकन. पैसे येणारे काळजी करू नका, पाच दिवसाच्या आतमध्ये सगळ्याच महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत. तर सगळे सगळ्या महिला सगळ्या सगळ्या चला आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सगळ्यांनी जॉईन करून घ्या. बघा, तुमची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, पूर्ण झालेली नाहीये. ज्या दिवशी तुमची प्रक्रिया ही पूर्ण होईल त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होईल. सध्याच्याला पूर्ण झालेली नाही, अर्धवट आहे अजून. बघा अर्धवट आहे. सगळ्या महिलांची ज्यावेळेस पूर्ण होईल त्या सव्वीस लाख महिला असलेला आहे. ठीक आहे, त्या सव्वीस लाख महिला आहेत. परत राहिलेल्या ज्या कुठल्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांची प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर ज्या सध्या सुरू आहे, ज्यावेळेस पूर्ण होईल प्रक्रिया त्याच्यानंतर ओरिजिनल डाटा येईल आणि मग पडताळणी प्रक्रिया झाल्याच्या नंतर तुमचे जे काही हप्ते तुम्हाला मिळायला होते ते सुद्धा मिळतील. सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये त्याचे सुद्धा वितरण होणार आहे. पडताळणी ज्या महिला अपात्र असतील त्या पात्र होतील, काही सध्या पात्र आहेत परंतु ऍक्च्युअली अपात्र आहेत, लाभ घेत आहेत त्या महिला सुद्धा अपात्र केल्या जातील. सव्वीस लाख महिला प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ओरिजिनल डाटा येईल आणि ज्यांना पैसे द्यायचे किंवा ज्या महिलांना पैसे येणार त्या महिलांना पैसे येतील. शेवटचे पाच दिवस बाकी आहेत. लवकरच चौदावा हप्ता आहे. हा चौदावा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये वितरित केले जाईल. पाच दिवस बाकी आहे, म्हणजे पाच सप्टेंबर पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये चौदाशे रुपये सॉरी पंधराशे रुपये चौदाव्या हप्त्याचे मिळणार आहे. कोणाला तीन हजार, कोणाला चार हजार पाचशे मिळू शकतात का? तर अजून त्यांची कुठल्या महिलांची असे केली नाही. ज्यांना महिलांना जून महिन्यापासून अपात्र केलेला आहे, जून महिन्याचा बारावा नंतर तेरावा हप्ता आला नाहीये. यांची पडताळणी प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाहीये, डेटा अजून कलेक्ट केला नाहीये. ज्यावेळेस होईल त्यावेळेस या महिलांच्या खात्यात पैसे येतील. चौदावा हप्ता येणार आहे पाच सप्टेंबर. दिलं इथं मराठीत सुद्धा लिहून देतोय बघा. पाच सप्टेंबर या दिवशी तुमचा चौदावा हप्ता तुमच्या खात्यात येणार. कधी? पाच सप्टेंबर या दिवशी, पाच सप्टेंबर पर्यंत तुमच्या खात्यामध्ये चौदावा हप्ता वितरित होऊ शकतो.
तर सगळ्या सगळ्या महिलांना पैसे येतील, काळजी करू नका. सर्व महिलांना सर्व महिलांना पैसे येणार, सर्व महिला सर्व महिलांना पैसे येणार आहेत. पण कोणत्या? ज्यांना तेरावा हप्ता ऑलरेडी मिळाला आहे, तेरावा हप्ता ज्या महिलांना मिळाला अशा सगळ्या महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे. ठीक आहे, चला सगळ्यांना हा सगळ्या महिलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, काळजी करू नका. सगळ्याच महिलांच्या खात्यात हा चौदा हप्ता येणार आहे. कुठल्याच महिलांना अपात्र केलं जाणार नाही. चौदा हप्त्यापुरतं पडताळणीच्या नंतर पण खूप मोठ्या प्रमाणे फेरबदल होणार आहे. पात्र महिला अपात्र होतील, अपात्र महिला पात्र होतील असं होणार आहे. पण कधी पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर काही जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी प्रक्रिया ही वेगाने सुरू झालेली आहे. ठीक आहे, चला आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप सगळ्यांनी जॉईन करा. ठीक आहे, चला थांबतोय.